नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजांचा आज बलिदान दिन आहे. एक शूर योद्धा, शूरवीर, आपल्या सर्वांचं एक प्रेरणास्थान असलेल्या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसा चालवणाऱ्या छत्रपती शंभूराजांना मी मनाचा मानाचा मुजरा करतो, विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या स्मृतीला आणि त्यांच्या विचारांना मी आज मुजरा करत असताना त्यांच्या विचाराचं जनजागरण करीत राहील अशी प्रतिज्ञाही करतो. आज या निमित्ताने मी आपल्याशी बोलायला आलो की स्वराज्याचं सुराज्य कसं होईल याचा विचार आपले सगळेजण आपण करणार की नाही. जे हिंदुत्ववादी सरकार या महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे, जे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे असं ते सातत्याने सांगत असतात, त्या हिंदुत्ववादी सरकारने काल उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे अर्थ खातं आहे त्या Ajit pawar यांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे विधानसभेमध्ये. ज्या अजित पवारांच्यावर सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केला होता मागच्या एक वर्षापूर्वी, त्याच नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असलेल्या Devendra fadnavisांनी दोन हजार तेरा दोन हजार चौदामध्ये गाडीभर पुरावे घेऊन पुरावे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, सातत्याने आरोप केले, त्यांचा पक्षही बदनाम केला आणि भारतीय जनता पार्टीचे वरपासून खालपर्यंत गल्लीबोळातले सगळे भक्तगणासहित सर्वजण अजित पवारांच्या पक्षाला भ्रष्टवादी, राष्ट्रवादी असे म्हणत होते आणि अजित पवारांच्यावर सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप सातत्याने करत होते. त्याच अजित पवारांच्या अर्थसंकल्पाचं कौतुक करण्याची वेळ भारतीय जनता पार्टीवर येते आणि सोबत घेऊन त्यांना गुजरात वॉशिंग मशीनमधून स्वच्छ करून आता त्यांनी मांडलेला अर्थसंकल्प तर कसा चांगला आहे हे सांगण्याचं त्या ठिकाणी प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मुख्यमंत्री Devendra fadnavis करत आहेत. अजितदादाही त्यांचंच वाक्य Devendra fadnavisांचा अर्थसंकल्प मांडताना बोलले की आता महाराष्ट्र थांबणार नाही, विकास थांबणार नाही असं बोलले. कविता करत होते, त्या अर्थसंकल्पाचं कवित्व सांगण्याचा ते प्रयत्न करत होते. खरं तर अर्थसंकल्पावर विरोधी पक्ष जरी ते त्या ठिकाणी संख्येने कमी असला तर त्याच्यातलं अभ्यासपूर्ण भाषणं त्याच्यामध्ये विरोधी पक्षातल्या काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आज दिवसभरामध्ये केलेली आहेत, ती जरूर आपण ऐका. ज्यांनी याच्या आधी अर्थसंकल्प मांडला ते जयंत पाटील साहेब, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने फार सुंदर प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न मांडलेले आहेत सभागृहामध्ये, ते जरूर आपण ऐकावेत असे आहेत. असो, परंतु त्यानिमित्ताने सर्वसाधारणपणे जे हिंदुत्ववादी सरकार आहे त्यांना मला प्रश्न विचारावासा वाटतो की या राज्यातला shetkari हिंदू नाही आहे का? ज्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या योजनांच्या अनुषंगाने तुम्ही तीस हजार कोटीची तरतूद केली अजितदादा, आणि लाडक्या बहिणीसाठी तुम्ही पंधराशे वरून एकवीसशे रुपये देणार होतात अशी घोषणा निवडणुकीत केली होती आणि आता पलटी मारता असं बोललोच नाही म्हणता, हे याच्यासारखं दुर्दैव नाही. तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव कसे घेऊ शकता? खोटं कसं बोलू शकता तुम्ही? अजूनही तुमची भाषणं काढून बघा महाविका महायुतीच्या नेत्यांची सगळ्या. तुमच्या जाहीरनाम्यात तुम्ही स्पष्ट म्हणलं पंधराशे रुपयाचे आम्ही एकवीसशे रुपये महिलांना देणार, मात्र आज ते दिले नाहीत. त्याच्यावर तरतूद तुम्ही shetkari जो जगाला पिकवणारा जगवणारा shetkari आहे बळीराजा, त्याच्यासाठी तुम्ही सगळे मिळून तीस हजार कोटी तरतूद केली आहे आणि महिलांच्या लाडक्या बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे. shetkari जगला तर सगळे जगणार आहेत. धर्मरक्षक म्हणवणारे, देव देश धर्माचं रक्षण करवणारे म्हणवणारे जे कोणी हिंदुत्ववादी संघटना कार्यकर्ते आहेत, RSS असेल किंवा संभाजी bhide असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, हे सगळे जे आहेत भारतीय जनता पार्टीचे लोक, हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कधी बोलत नाहीत, बेरोजगारांच्या प्रश्नावर कधी बोलत नाहीत, जगण्याच्या प्रश्नावर ते कधी बोलत नाहीत. या अर्थसंकल्पामध्ये आरोग्य खात्याची तरतूद करायला पाहिजे होती. सगळ्यांना सहज अगदी स्वस्तामध्ये आरोग्य सुविधा मिळायला पाहिजेत, तशा अर्थाने तरतूद आरोग्याच्या बाबतीत किती केली ती अजित पवारांनी सांगावी आणि त्याचा जनतेला आरोग्य सुविधा मिळवण्यामध्ये काय फायदा होईल नेमका? आज स्वस्तात आरोग्य उपचार मिळतील का लोकांना? नाही मिळणार. स्वस्तात शिक्षण मिळेल का? शिक्षणासाठी किती तरतूद केली? सहा टक्के सात टक्क्यापर्यंत खर्च तरतूद व्हायला पाहिजे. परंतु तुम्ही शाळा एका बाजूला चौदा हजार शाळा बंद होत असताना तुम्ही सर्वसामान्यांची मुलं, गोरगरिबांची मुलं ज्या सरकारी शाळेत शिकतात त्या सरकारी शाळा सक्षम करण्यासाठी तुम्ही काय तरतूद केली? खाजगी शाळा प्रचंड फी घेतात. आज सर्वसामान्य लोकांना खाजगी शाळेत फी भरणं परवडत नाहीये. त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केली अर्थसंकल्पामध्ये? आणि याच्यावर हिंदुत्ववादी सरकार बोलणार नाही. जे हिंदुत्ववादीचं रोज बोलतात ते नितेश राणे सोडलेले आहेत सध्या देवेंद्र फडणवीसांनी. जे Devendra fadnavis स्वतः बोलू शकत नाहीत ते नितेश राणेंच्या मार्फत बोलतायत, रोज बोलतायत. तर नितेश राणेंनी आज काहीतरी मटणाची दुकानाच्या संदर्भात बोललेत की हलाल दुकानाच्या ऐवजी तुम्ही आता जे हे सर्टिफिकेट वाटायला बसले, तर कोणी काय खावं कसं खावं याचं भारतीय जनता पार्टीने आता एजन्सी उघडली नितेश राणेच्या मार्फत. आणि ते नितेश राणे म्हणतात की मल्हार च्या नावाने जे कोणी दुकान उघडतील त्यांनाच आता परवानगी असेल, त्यांच्याकडनंच तुम्ही मटण घ्या असं ते बोलतायत. मल्हार म्हणजे कोण? मल्हारराव होळकरांच्या नावाने जर तुम्ही बोलत असाल नितेश राणे तर तो मल्हारराव होळकरांचा जाहीर अवमान तुम्ही करताय. ताबडतोब ते मागं घ्या, माफी मागा महाराष्ट्राची. मल्हारराव होळकर एक शूर योद्धा होता. त्या मल्हारराव होळकरांच्या नावाने जर तुम्ही म्हणत असाल की मल्हार मटन शॉपी किंवा मल्हार यांच्या नावाने दुकानाचे परवाने तुम्ही द्यायला उघडलात बेकायदा रीतीने, हे सरळ सरळ झूट आहे. Devendra fadnavis हे तुम्हाला मान्य आहे का, असा तुम्हाला एक जाहीर सवाल आहे. Devendra fadnavis, तुम्ही एक घोषणा केली आज की भोंगे बंद करणार, परंतु हिंदुत्ववादी तरुणांचा RSS मधले भक्तगण असतील किंवा संभाजी भिडेंचे धारकरी असतील यांचा गोड गैरसमज असा झाला असेल की आता मस्जिदवरचे भोंगे बंद होतील. पण तुम्ही एक जे सांगितले की सर्व धर्मीयांच्या प्रार्थना स्थळावरील भोंगे, याचं जरा अधिक स्पष्टीकरण करा. तुम्ही सांगितले सकाळी दहा ते रात्री या संदर्भात रात्री दहा ते सकाळी सहा या रात्रीच्या वेळेत कुठलेही भोंगे वाजवता येणार नाहीत आणि सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेमध्ये तुम्ही डेसिबल ठरवलेले विशिष्ट आवाजामध्ये तुम्हाला वाजवता येतील. खरं तर याच्यामध्ये तुम्ही कुठल्या एका धर्माला टार्गेट करू शकत नाही हे हिंदुत्ववादी सरकारने त्यांच्या RSS मधले जे काही समविचारी त्यांच्या संघटना आहेत, धर्मांध संघटना, बजरंग दल असेल किंवा धारकरी असतील, या सगळ्यांना ते स्पष्टीकरण द्या. त्याच्या नावाने कुठेतरी धार्मिक द्वेष पसरवायचं काम कोणी करत असेल तर त्यांनी याच्यातनं फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलं तर त्यांना ते लक्षात येईल. याच्यासाठी त्या स्थानिक पोलीस स्टेशन पी आयला जबाबदार धरणारे असंही Devendra fadnavis आंनी सांगितलं. चांगली गोष्ट आहे, जरूर आहे. आता डीजे मुक्त महाराष्ट्र होईलच. सुप्रीम कोर्टाने फार वर्षापूर्वी याच्यात खरं तर सांगून ठेवलेले, जवळपास दहा वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला. दहा वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहेत आवाजाच्या संदर्भात, विशिष्ट प्रमाणातच आवाज तुम्हाला ठेवता येईल. त्यामुळे धार्मिक स्थळांच्या बद्दल आवाजाच्या बद्दलचा जो काही निर्णय आज राज्य सरकारने पुनश्च एकदा त्या सुप्रीम कोर्टाच्या अनुषंगाने निर्देशाने घेतलेला आहे त्याचं मी स्वागत करतो. त्याची अंमलबजावणी करताना मात्र कुठल्या विशिष्ट धर्माला टार्गेट न करता सर्वांसाठी एक नियम, सर्वांसाठी एकच आवाज, सर्वांसाठी एकच कायदा अशा पद्धतीची अंमलबजावणी संबंधित पोलीस स्टेशनचे पी आय करतील अशी अपेक्षा आहे. जे नितेश राणे म्हणतायत त्याच्यावर फडणवीस स्पष्टीकरण देतील हेही मला अपेक्षित आहे, कारण नितेश राणे रोज धार्मिक भावना भडकवणारं बोलतायत. ते मुस्लिमांचा थेट उल्लेख न करता इतर शब्द वापरतायत, हिरवे वगैरे, लांडे असे शब्द वापरतायत. ते हिंदू हृदय सम्राट होण्याच्या प्रयत्न करतायत केविलवाना. त्या नितेश राणेंना माझा प्रश्न आहे, shetkari हिंदू नाहीये का? जो इथला बेरोजगार तरुण आहे तो हिंदू नाही का? त्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा म्हणून काय करणार आहे सरकार? अजितदादांनी सांगितलं की पन्नास लाख नोकऱ्या पुढच्या काही काळात आम्ही उपलब्ध करणार आहोत. अजितदादा, तुम्ही हिंमत दाखवता का? Devendra fadnavis, तुम्ही हिंमत दाखवणार का? ज्या नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की दोन कोटी रोजगार आम्ही दरवर्षी देणार आहोत, ते मिळालेत का? ते दोन कोटी रोजगार जर दरवर्षी मिळाले तर तुम्ही कुठले पन्नास लाख दरवर्षी रोजगार देणार आहात? देणारच नाहीत. अजितदादा, तुम्ही हेही सांगा की अर्थसंकल्पामध्ये मागच्या वेळेस जो अर्थसंकल्प होता त्याच्यातले मांडलेले जे काही विषय होते, जे खर्च करायचे पैसे होते, ते तुम्ही पन्नास टक्के सुद्धा रक्कम खर्च केली नाही. मागच्या वर्षीचे पैसेच खर्च झाले नाही पन्नास टक्के. मात्र अजितदादा, तुम्ही जो काय अर्थसंकल्प आत्ता मांडलाय सात लाख वीस हजार कोटीचा मांडलाय. या सात लाख वीस हजार कोटीमध्ये तुम्हाला महसूल जमा होणार आहे ते पाच लाख साठ हजार कोटी, म्हणजे एक लाख साठ हजार कोटीचा तुटीचा अर्थसंकल्प मांडलाय. याच्यामध्ये तुमच्या कर्जावरचं व्याज भरायला किती जाणार आहे? अजितदादा याची फोड करून सांगा, मुख्यमंत्री याची फोड करून सांगा की जे महाराष्ट्रावर नऊ लाख कोटी रुपये कर्ज आज तयार झाले पंचवीस चोवीस पंचवीस मध्ये, त्या नऊ लाख कोटी रुपयाच्या कर्जामध्ये दरडोई कर्ज किती बसणार आहे? प्रत्येक माणसाच्या डोक्यावर किती कर्ज आहे राज्य सरकारचं? केंद्राचं वेगळंच दोनशे पाच लाख कोटी कर्ज आहे. याच्यावर या हिंदुत्ववादी संघटना बोलतील का? याच्यावर संभाजी bhide धारकऱ्यांचं आपल्या प्रबोधन करतील का या आर्थिक विषयावर?
भौतिक विषयाचं ते बोलणार नाहीत, लोकांच्या जगण्याच्या प्रश्नावर ते बोलणार नाहीत, शिक्षणाबद्दल बोलणार नाहीत, आरोग्याबद्दल बोलणार नाहीत. छत्रपती शिवराय आणि शंभूराजांचं नाव घेऊन दिशाभूल करतायत, त्यांची बदनामी करण्याच्या बद्दल ते बोलणार नाहीत. असो, परंतु हे जे काय अर्थसंकल्प काल मांडलाय हा दिशाभूल करणार आहे. याच्यामध्ये एक लाख साठ हजार कोटी रुपये तुटीचा अर्थसंकल्प आहे. हे जरा सुशिक्षित जाणकार तरुण लक्षात घेतील काय? बेरोजगारांच्या संदर्भात पन्नास लाख नोकऱ्या दरवर्षी अजितदादा तुम्ही देणार आहात, ही तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार आहे. कशाच्या अर्थाने तुम्ही करणार आहात? आणि जो नागपूर ते गोवा शक्तीपीठ तुम्ही घोषणा केली करायची, त्याच्यासाठी तुम्ही भूसंपादन करतात, परंतु ते नागपूर ते गोवा मार्गावर जो काय बारा जिल्हे त्याच्यामध्ये येत आहेत, त्या बारा जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी बांधव ज्यांना त्याची तोशीच लागणार आहे, त्या शेतकरी बांधवांनी एकजुटीने विरोध केलाय. त्याचा आझाद मैदानावर बारा तारखेला उद्या मोर्चा सुद्धा आहे. ते शक्ती मार्ग कोणाच्या फायद्याचा आहे नेमका? कोणती कंपनी तिथे कंत्राटदार कंपनी आहे आणि त्या कंत्राटदार कंपनीच्या मार्फत हे जे काय तुमचं महायुतीचं सरकार आहे त्या राजकीय पक्षांना, त्या लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार आहेत हेही जरा सांगण्याचं धाडस दाखवा. हा नागपूर ते गोवा शक्ती मार्ग कुणाच्या फायद्याचा आहे हे तिथले शेतकरी सांगतायत की आम्हाला नकोय, या जिल्ह्यातले लोक सांगतायत आम्हाला नकोय तो मार्ग. मात्र भांडवलशाही, भांडवल धार्जिने लोक आणि त्या कंत्राटदाराच्या माध्यमातून आपली उखळ पांढरी करू इच्छिणारे राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी, Ekanath shinde, Ajit pawar ही तिन्ही जण त्या शक्ती मार्गाच्या मार्ग शक्तीपीठ महामार्गाच्या नावाखाली आपलं उखळ पांढरं करून घेणार आहेत. कंत्राटदाराचं घर भरलं जाणार आहे आणि कंत्राटदाराच्या माध्यमातून यांची सगळ्यांची घरं भरली जाणार आहेत. तो शक्तीपीठ महामार्ग तिथल्या स्थानिकांच्या काही फायद्याचा नाही, कारण समृद्धी महामार्गाचं आपण बघितलं, एक तर काम निकृष्ट झालं, त्या रस्त्याने फार कमी वाहनं जात आहेत, टोलच्या माध्यमातून वसुली चाललेली आहे. याच्यावर इकडे एका बाजूला नंबर प्लेट वाहनांच्या टू व्हीलर फोर व्हीलरच्या नंबर प्लेटच्या माध्यमातून इतर राज्यापेक्षा दुपटीने त्या ठिकाणी विक्री करून राज्य सरकार ती वाहनधारकांची लूट करते. हे एका बाजूला आहेच. हे हिंदू नाहीयेत का वाहनधारक? शक्ती महा शक्तीपीठ महामार्गावर जे शेतकरी आक्रोश करतायत, मोर्चा काढतायत बारा जिल्ह्यातले शेतकरी, हे हिंदू नाहीयेत का? यांचं रक्षण कोण करणार आहे? जे धर्मरक्षक स्वतःला म्हणवतायत, देव देश धर्माचं रक्षण करणारे म्हणवतायत, या सगळ्यांनी या संदर्भात बोलावं हिंमत असेल तर. परंतु माथी भडकून केवळ इतर धर्माचा द्वेष करण्याच्या नादामध्ये तुमची माथी भडकून तुम्हाला दंगलखोर बनवण्याचं जर कोणी काम करणार असेल तर सावधान तरुण मित्रांनो, सावधान बहुजनांनो, जागे व्हा. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार बघा, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा विचार बघा, या स्वराज्याचं सुराज्य कशा कशाने होणार आहे याच्यावर आपण फोकस करा. या हिंदुत्ववादी सरकारचा मी निषेध करतो. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जनतेची दिशाभूल केलेली आहे. अजितदादा तुम्ही त्या ठिकाणी खरं बोलत नाहीयेत. तुमच्यावर आरोप होता सत्तर हजार कोटीचा, त्याचं काय झालं याचं Devendra fadnavisांनी स्पष्टीकरण द्यावं अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या सगळ्या मुद्द्यांना मी जे काय आता बोललोय हे मुद्दे प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना काहीही मिळालेलं नाहीये. या राज्याच्या अर्थसंकल्पातनं मूलभूत सुविधा, मूलभूत गोरगरिबांच्यासाठी काहीही मिळालेलं नाहीये. याच्यामध्ये फक्त कंत्राटदारांची भरती होणार आहे. मुळात मागच्याच वर्षीच्या अनेक कंत्राटदारांची बिलं थकलेली आहेत, ती बिलं अजून तुम्ही पूर्तता करू शकलेला नाहीयेत. मागच्या वर्षीचे बिलं पेंडिंग आहेत आणि आता नवनवीन घोषणा तुम्ही केलेल्या आहेत. मार्केटिंग करताय, मीडिया सुद्धा याच्यावर बोलत नाही, बोलणाऱ्या पत्रकारांना तुम्ही अटक करताय. तुषार नावाच्या माणसाला तुम्ही पत्रकाराला अटक केली आहे, त्याचं तुम्ही काय केले? तुषार खरात हा जो काय पत्रकार आहे, धाडसी पत्रकार आहे, सातारा जिल्ह्यातला आहे, त्यांनी त्या गोरे जो काय मंत्री आत्ता मंत्रिमंडळात आहे त्याच्या संदर्भातलं काही स्पष्टीकरण देत असताना विधानं केली आणि त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्याला अटक केली आहे. तुषार खरात या पत्रकाराच्या अटकेचाही आपण सर्वजण निषेध करूया. अशा निर्भीड पत्रकारांच्या पाठीशी आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. आज जनजागृती करण्याची गरज आहे. मीही या व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय. आपण हा सत्याग्रही यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करावा, आपलं मत कॉमेंटमध्ये व्यक्त करावं. हिंदू धर्म रक्षण म्हणजे या माणसांचं रक्षण करायचंय हे लक्षात ठेवा. कोणताही धर्म धोक्यात नाही, ना हिंदू खतरे में ना इस्लाम खतरे में, सिर्फ इंसान खतरे में, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी माझी मदत करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.